नाशिक शहरामध्ये सध्या नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला अशी घोषणा नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक हे देत आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी लोंढे टोळी विरोधात कारवाई करत असून अनेक गावगुंडांना देखील जेरबंद केलं आहे. त्यामध्ये भाजपचे सुनील बागुल यांचा पुतण्या अजय बागुल, त्याचप्रमाणे सत्ताधारी पक्षाचे अनेक बडे नेते, गुन्हेगारी जगतातील नेते देखील पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी जेरबंद केले आहे. एवढं करून सुद्धा नाशिक शहरातले गुन्हेगारी सध्या सुरूच आहे. आता तुम्ही म्हणाल, आम्ही तुम्हाला हे का सांगतो, त्याचं कारण पण तसंच आहे. नाशिकच्या सातपूर परिसरामध्ये एका तरुणाला लाट्या काठ्यांनी आणि कोयत्याने डोक्यावरती टाकत जबर मारहाण केली आहे. हो, आम्ही PL ग्रुपचे माणसं आहोत असं सांगत ह्या तरुणाला जबर मारहाण केली आहे. नेमकी काय परिस्थिती आहे ती तुम्हीच बघा.
बाबा करून एक होता, एक घाऱ्या करून होता, PL ग्रुपचे ते सगळे आणि इतर साथी 5 जण अजून होते त्यांचे, त्यांचे नाव मला माहिती नाही.
काय बोलले तुला?
मला म्हणे सोडून दे म्हणे. आणि नंतर एक गरीबाला मारल होते, गरीबाला मारत होते ते एक भैयाला, त्याला म्हटलं काला मारताय, सोडून द्या त्याला. तर मग त्याच्यानंतर त्यांनी मला कोयता टाकला डोक्यात, वेपन काढली, नंतर फरशी टाकले डोक्यात. मी एकाच्या घरात घुसून बसलो, तिथं कडी मारली, त्याच्यात 112ला कॉल केला मी तेव्हा.
अच्छा, अजून ते काय बोलले तुला पुढं?
परत त्यांचा दार खोलला, ते पेट्रोल टाकत होते घरात, का मारून टाकू म्हणे, नाही तर त्याला काढ म्हणे बाहेर तू, असं तसं. ते ते गल्लीत त्या लोकांना पूर्ण नुकसान केलेली त्या गल्लीत पण. आणि तिथं तो गांजा विकतो, पोलिसाची परमिशन देतो म्हणे, पोलीस म्हणे आता उचलून नेलं म्हणे, ते त्यांच्या आई घेऊन आलो म्हणे. गांजा विकतो, 2 नंबरचे धंदे करतो तिथं, तो गांजा विकतो तिथं बाथरूमच्या बाजूला सिद्धार्थ चौकात.
परत काय बोलले अजून, शिवीगाळ वगैरे काही?
भरपूर चालू होती. जेव्हा व्हॅन आली तर ते पळाले. नंतर आता काय बोलणार आहे ते, राजकारण आहे त्यांचं पण. आणि म्हणे साहेब म्हणे आम्ही साहेबांसोबत जमा होतो म्हणे, आता तुलाही मारून टाकून. हे PL ग्रुपचे सगळे माणसं आहे तिथं.
ओके.
नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या बदल्या जरी केल्या असेल तरी गुन्हेगारांचे धाबे दणाणलेच आहे. संदीप कर्णिक यांच्या या कारवाईमुळे गुन्हेगारी जगतातील अनेक गुन्हेगारांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. त्यामुळेच नाशिक शहर सोडून गुन्हेगार आता नाशिक शहराच्या बाहेर पळून गेल्याची चर्चा नाशिक शहरामध्ये सुरू आहे. मात्र PL ग्रुपची दहशत ही अजूनही सध्या नाशिक शहरामध्ये सुरू असल्याने नाशिक पोलीस या गुन्हेगारांवरती काय कारवाई करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
दरम्यान पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केलेल्या कारवाईचं नाशिककर सध्या तरी स्वागत करत असले तरी PL ग्रुपची दहशत संदीप कर्णिक कधी मोडणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. तुषार ढेपले, Atal News, नाशिक.